नमस्कार, माझा आवाज येतोय का तुम्हाला? जर आवाज येत असेल तर खास खूप दिवसानंतर बुधवारचा लाईव्ह भेटतोय, ओके ना? सो माझ्यासाठी पण ती स्पेशल मोमेंट आहे, कारण खूप दिवसांचं म्हणजे माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसांपासून एक गोष्ट यायची किंवा कायम माझ्या मनामध्ये एक गोष्ट असायची, एक गोष्ट मला करायची होती. ती गोष्ट म्हणजे की जे काही मला सगळं माहिती, जे काही मी चावडीचा अभ्यास करताना कमवलंय किंवा जे काही मला सगळं नॉलेज आहे त्यातलं वेगवेगळ्या सेक्टर वाईज, वेगवेगळ्या सब्जेक्ट वाईज, राईट, ते सगळं तुमच्यासोबत घेऊन यायचं, तुमच्या समक्ष सगळं आणायचं, राईट. मी आता युट्यूब आणि फेसबुक पहिले चेक करतोय, कारण घरच्या वरती जे आपलं पहिले ऑफिस होतं, मी तुम्हाला बऱ्याच जणांना सांगितलंही असेल की कोविडच्या काळात आम्ही घरावरती अगोदर शिफ्ट झालो होतो, म्हणजे कोविडच्या वेळेस वगैरे शिफ्ट झालो असं नाही, अगोदर शिफ्ट झालो होतो. तर तिथे जे ऑफिस आहे त्या ऑफिसवरून, आणि मी ते कंटिन्यू ठेवले कारण हे माझं पर्सनल खूप फेवरेट ऑफिस आहे, इथून हे करतोय. आता नक्की हा कार्यक्रम काय, येस तुम्हाला दोन्हीकडे दिसतंय, पण मी आता यंदा कमेंट बिमेंट करत नाही, सो don't comment it, माझं असं स्पष्ट मत आहे. हा कार्यक्रम काय आहे किंवा विषय खूप छान आहे. तुम्ही थंबनेल जर बघितला असेल तर त्या थंबनेलवरून तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल. पैसे वाचवा, पैसे कमवा, पैशाला कामाला लावा, मनी मॅनेजमेंट सिरीज. सो तुम्हा सर्वांना स्पेशली सांगायचंय, इथून पुढे 7 दिवस पैशांचं व्यवस्थापन, फायनान्शियल मॅनेजमेंट, पॅसिव्ह इन्कमच्या आयडियाज, काय चुका होतात, खर्चाचं नियोजन आहे, त्या पैशाचं व्यवस्थापन कुठे, कसं, कोणत्या पद्धतीने करावं, काय केल्याने पैशाचं उत्पन्न वाढवता येईल. बऱ्याच लोकांच्या अशा अडचणी असतात की सर उत्पन्न कसं वाढवायचं, तर मराठीमध्ये फर्स्ट टाइम आणि आपल्या चावडीच्या स्टाईलमध्ये हलक्या फुलक्या भाषेत, कारण मला माहिती आहे की मला मेजरली मध्यमवर्गीय कुटुंब मला बघतात. इथून पुढे सलग 7 दिवस, वाक्य समजून घ्या बघा, सलग 7 दिवस मी एक सिरीज करणार आहे. या सिरीजमध्ये फायनान्शियल मॅनेजमेंट कसं करावं, म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट कसं असावं, आणि जर आपण आता अडचणींचा सामना करत असलो, जर प्रॉब्लेम करत असलो किंवा प्रॉब्लेम फेस करत असलो, आपल्याला आपलं सेव्हिंग होत नसेल किंवा काय केलं पाहिजे, तरुण मुलांनी काय केलं पाहिजे, मध्यमवर्गीयांनी काय केलं पाहिजे, अप्पर मिडल क्लासनी काय केलं पाहिजे, मग ते कुठून उत्पन्न कमवता येईल, कसं कमवता येईल, वगैरे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींवरती सलग 7 दिवसांचा कार्यक्रम. ते कन्सेप्ट कशी वाटते मला कमेंट करून सांगाल का की तुम्हाला आवडेल ना सलग 7 दिवस सिरीज केलेली, आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे युट्यूबवर आणि स्पेशली फेसबुकवर. आता मला वाटतं दोघीकडे तुम्ही बघताय. सो मला आता अपेक्षा काय, मला 2 प्रश्नांची उत्तर हवी आहेत की अशी सिरीज फायनान्शियल मॅनेजमेंट किंवा पैशांचे सोर्सेस, अतिरिक्त उत्पन्न कसं कमवावं याविषयी मी स्पेशली 7 दिवस चर्चा करणार आहे. हे करावं का, येस ऑर नो मध्ये उत्तर द्या कमेंटमध्ये.
आणि दुसरं महत्वाचं, दोन्हीकडे करणार आहे, फेसबुकवरही करणार आहे आणि मला असं वाटतं युट्यूबवर पण करणार आहे. सो जे मला फेसबुकवर आता बघतायत ते फेसबुकवर बघू शकतील, जे मला युट्यूबवर आता फॉलो करतात ते युट्यूबवर फॉलो करू शकतील. सो एक कारण दोन्हीकडचा क्राऊड वेगवेगळा आहे, हो की नाही? दोन्हीकडे मला वेगवेगळी वेगवेगळी लोक बघतात. सो पहिला प्रश्न की करावं का? तुम्ही अजून उत्तर नाही दिलंय, मी तुमच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे, करावं का? ओके, मग तुम्ही चर्चा पण करू शकता. सो इंटरॅक्टिव्ह असणार आहे, हे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ नाहीत, मी लाईव्ह करणार आहे. सो जेणेकरून तुमच्या मनातल्या ज्या थॉट्स आहेत, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते पण आपल्याला कव्हर करता येतील. अर्ध्या तासाचा कार्यक्रम आहे. आता फक्त कन्फ्युजन काय, काही लोकांनी उत्तर दिलंय लाईक हे काय युट्यूब आहे यार, दोन दोन ठिकाणी करायला जाम प्रॉब्लेम होतो. युट्यूबवर चंद्रशेखर हारेल सर आहेत, रमन कोबरा सर आहेत, A1 creation, Rajura, Nikhil Gaikwad, Sarang, सगळेजण म्हणतायत करा, राईट. कोमल दीक्षित मॅडम, स्मिता पारकर आहेत. फेसबुकवर पण काही लोक लाईव्ह आहेत, फेसबुकवर अजून कोणी कमेंट फारसं केलेलं नाहीये, पण संभाजी माने सरांनी सांगितले करा. आता फक्त तुमच्याकडून एक मदत पाहिजे, कंटेंट तर मी करणार आहे, राईट, marathi भाषेत करणार आहे. मदत काय पाहिजे, टायमिंग काय ठेवू संध्याकाळचं. मी माझं दिवसभराचं ऑफिसचं सगळं शेड्यूल करून येणार आहे आणि संध्याकाळी घरी आल्यावरती मग घरच्या स्टुडिओमधून हा लाईव्ह सेशन मी करणार आहे. सो I am confuse. म्हणून आज मी करत असताना मला असं वाटतं की 7ची वेळ ही योग्य आहे की आपण 7:30 पर्यंत करावं, 7 की 7:30, तुम्हाला बेटर टाइम कोणता वाटतो? 7 ते 7:30 कार्यक्रम करावा की 7:30 ते 8 पर्यंत करावं? जेवणाच्या अगोदर आपल्याला संपवायचं. जेवणाची वेळ मला वाटतं बऱ्यापैकी जणांची 8 वाजताची असते, मला 7 वाजताच भूक लागते कधी कधी, पण आपण करूयात. मला असं वाटतं की 7 or 7:30, what तुम्ही काय रिकमेंड कराल, आपण कधी करूयात? रमन काबरा सर म्हणतात की 7:30 ला करूयात. फेसबुकवर कोणी काय म्हणत नाही अजून यार, युट्यूबवर उलट मला बहुतांशी जण जास्त इंटरॅक्टिव्ह आहेत, सो मला खूप छान वाटतंय. आपण कॉम्पिटिशन ठेवूयात का की युट्यूब आणि फेसबुक नक्की कोण छान काम करतं, राईट? मला असं वाटतं 7:30 ते नाही, स्मिता पारकर मॅडम, आपलं अर्ध्या तासाचं सेशन आहे, not more than that, अर्धा तासाचं सेशन असेल रोज. आणि मी तुम्हाला काही टास्क पण देणार आहे, काही असाइनमेंट्स असतील, गप्पा मारूयात. मी पण मध्यमवर्गीय आहे, त्यामुळे मी काही रॉकेट सायन्स करतोय असं काही नाही. 7:30 करूयात, मंदार पाटील सरांनी जसं रिकमेंड केलंय तसं 7:30 करूयात, राईट? मला पण कम्फर्टेबल वाटतं 7:30 करूयात. 7:30 to 8 असा आपला आयडियल टाइम राहील. कसं जॉईन करायचंय? सिम्पल आहे. 7:30 ला चावडीच्या फेसबुकच्या पेजवरती यायचंय. पेज ऍक्च्युली थोडं फेसबुक ना नॉइझी आहे, तर फेसबुकला गडबड होते, युट्यूब अश्युअर्ड तुम्हाला जास्त सोपं राहील. मला असं वाटतं फेसबुकवाल्या मित्रांनी पण स्पेशली युट्यूबवरती आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. 7:30 डॉट आपण प्रोग्राम सुरू करत होतो. 7 days including your discussion, your problem, my thoughts regarding financial management आणि खूप सारे गमती जमती आहेत. म्हणजे पैशांचं व्यवस्थापन कसं करावं, आपल्याला जर 20,000 पगार असेल त्या 20,000चं नियोजन कसं करावं, महागाई वाढतीये सर, सर्वही कसं केलं पाहिजे, किंवा सर इन्व्हेस्टमेंट कुठे केल्या पाहिजेत. इथे पैसे शिल्लक राहत ना तर इन्व्हेस्टमेंट कुठून करणार? आपण जेव्हा खूप सारे युट्यूबर्सला बघतो तेव्हा ती लोक म्हणतात की हे करा, ते करा, असं करा, तसं करा, पण यार प्रॅक्टिकली माझे प्रॉब्लेमच वेगळे असतात. आपण त्याला marathi माणसांचे प्रॉब्लेम बोलतो, कारण आपण marathi कम्युनिटी प्रमोट करतो, राईट? marathi, right? So मला काय वाटतं हे खूप इंटरेस्टिंग असेल. सो चॉईस करूयात 7:30चा टायमिंग. आणि माझ्या पण आयुष्यातली सिरीजवाला कन्सेप्ट हाच पहिल्यांदा आहे. माझ्या खूप दिवसांपासून मानत होतं की जे आपल्याला येतं, माहिती आहे, अभ्यास करतो. आता नेमकं आज मी लॅपटॉप कॅमेरातून करतोय, उद्या छान सुंदर कॅमेरा असेल, सो त्यामुळे अजून जास्त वर्कआउट करता येईल. आणि मी खूप सारा अभ्यास करतो असं नाही म्हणणार, पण तुम्हाला गमतीशीर दिसेल की असं इकडे अभ्यास आहे. आता उद्या मी तुम्हाला दाखवेल कॅमेरा असताना, हे आता लॅपटॉपमुळे मला तुम्हाला फिरत, तर भरपूर सारा अभ्यास करताना मग खूप साऱ्या गमती जमती कळतात, अभ्यास कळतो, पुस्तकांमधून काय होतं, हे सगळं करूयात. आणि ज्याला जे वाटेल ना, बघा बरं का मी काय सांगतोय, ज्याला जे वाटेल ना त्यांनी शेअर करायचं. What do you think? So this is not a business program. I am more happy की हे मला माझ्या प्रोफेशन वरती नाही, माझं प्रोफेशन चावडीचं आहे, जे मला बिझनेस कन्सल्टिंग आहे ते माझं पोट भरण्याचं साधन आहे. मी पैसे घेतो, चार्जेस घेतो, अभ्यास करतो, सर्वे करतो आणि गाईड करतो. इथे मला अनुभवातून सगळं बोलायचं, माझ्या अनुभवातून, आणि माझ्या पण काही चुका होतात त्या पण तुम्हाला सांगायच्या, मी काही गमतीशीर केस सांगणार आहे. असं सगळं शेड्यूल करूयात. सो 7:30 शार्प गुरुवारी उद्या सुरू करू प्रोग्राम 7:30ला. विषय लक्षात आला ना सगळ्यांच्या? काय लक्षात आलं मला कमेंट करून सांगा बरं की तुम्हाला काय लक्षात आलं, मी काय सांगितलं आता, राईट? आता बघा इकडे पण लाईव्ह आहे, तिकडे पण लाईव्ह आहे, तर तुम्हाला लक्षात काय आलं नक्की? सो आपला प्रोग्राम काय उद्यापासूनचा, मनी मॅनेजमेंट, पैसे कसे कमवा, पैशाला कसं कामाला लावायचं, पैशांचा खर्च कसा टाळायचा, मध्यमवर्गीय म्हणून सर्वाईव्ह करताना आपल्या स्वप्नांचा भरपूर सारा डेटा आपल्याकडे असतो, लिस्ट असते, मग स्वप्न कशी पूर्ण होणार, काय चुका होत असतील त्याला काय केलं पाहिजे. हा वाद नाहीये, राईट? लाईक नाही का नोकरी केली पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, साईड बिझनेस केला पाहिजे, पॅसिव्ह इन्कम कमवलं पाहिजे, हे सगळं वेगवेगळे. मी 7 दिवसांचं शेड्यूल केलंय, 7 दिवसांमध्ये करूयात, हो की नाही? एक एक विषय घेत जाऊ आणि अर्धा तासाचं सेशन असेल, वाढलं थोडं तर चर्चेमध्ये वाढलं तर ठीक आहे, पण आपण प्लॅनिंग करू, कारण बऱ्याचशा लेडीज प्रोग्राम अटेंड करतात. अर्ध्या तासाचं सेशन ठेवू. तुम्हाला लक्षात कसं राहील, लक्षात कसं राहील? नाही तर मग एक काम करूयात का, नको आज नको, उद्या करूयात. म्हणजे जे नीडी असतील ते लोक येतील. मी आता तुम्हाला म्हणणार होतो की एखादा व्हॉट्सअप ग्रुप बीप बनवूयात का, पण नको यार, ते व्हॉट्सअपने ना आउट ऑफ फोकस खूप होतं, सगळं डायव्हर्जन होतं, खरं आहे की नाही? सो मला असं वाटतं की त्यापेक्षा आपण काय करू मस्तपैकी की इथे युट्यूबवर राहू, जर आपल्याला वाटलं उद्या तर डेफिनेटली वर्कआउट करून घेऊ, राईट? सो आपल्याला त्याविषयी खूप पॉझिटिव्हली फिक्स आउट करतोय, ठीक आहे. Mandar Patil sir, financial management, loan घ्यावं का? लोन घेतलं तर ते फेडण्यासाठी काय हा खूप छान मुद्दा म्हटला. बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असतो जे आपल्याकडे चावडीत पण ट्रेनिंगला येतात की सर आम्ही ट्रेनिंग घेतलं पण बँक लोन मिळत नाहीये, तर त्यावरही पण मी एक सेशन यातलं या 7 दिवसात ठेवणार आहे. आणि तुमचा जर रिस्पॉन्स सगळ्यांचा चांगला मिळाला तर करूयात.
This is not a pressure, म्हणजे मी तुम्हाला रोज याच कंपल्सरी करा असं मी अजिबात म्हणणार नाही. हा सिरीज डेफिनेटली आहे, पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग, सहावा भाग, सातव्या भाग आपण आपलं काय काय म्हणतो आपण ते उद्यापन करून टाकू आपल्या पूजेचं, ओके नाही, आपल्या फायनान्शियल पूजेचं असं म्हणूयात. सो असं इंटरेस्टिंग आहे, मस्तपैकी प्लॅनिंग करू. उद्या संध्याकाळी 7:30 ला शार्प मी माझ्या घरी, तुम्ही तुमच्या घरी, पैशांवरती बोलूया. Done done. 7:30 either Facebook either YouTube. हा चंद्रशेखर, हा तुम्ही तुमचे प्रश्न टाकून ठेवा बरं का, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल काय काय विषयांवरती बोललो पाहिजे, जस्ट कमेंट डेफिनेटली करू. फक्त दुसरं काही चर्चा नको करायची, म्हणजे बिझनेस विषय प्लीज प्रश्न नाही विचारायचे. हा मी बाकी जनरल माहिती सांगेन, पण तुम्ही ना मग सर ते मला हे सुरू करायचं नको. आपण पैशांविषयी बोलतो ना, पैसे कमवण्यासाठी बिझनेस करायचा आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यावेळी देईन. पैसे कमवण्यासाठी बिझनेस करायलाच पाहिजे का याही प्रश्नाचं उत्तर देईन. पण आता ना I am just enjoying, मला तुम्हाला खूप सारं डिलिव्हर करायचं त्याबद्दल बोलू. तिथे खूप छान सांगितलंय सर, बरीच लोक होम लोनला वैतागली आहेत, क्रेडिट कार्डचा पण एक मोठा इश्यू आहे. क्रेडिट कार्ड आणि त्या क्रेडिट कार्डमुळे येणारे वायफळ फोन हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. खरं आहे की नाही? तुम्हाला येतात का हो हे फोन? आपण मोबाईलसाठी लोन घेतो किंवा पर्सनल क्रेडिट कार्ड घेतो आणि मग ते बाउन्स होतात हप्ते, आणि बाउन्स झाले की जाम प्रेशर येतो, जाम फोन येतात, जाम घाणघाण ती लोक बोलतात. असा आपला marathi माणूस जागवतो, असं वाटतं की आता पण नाही करतायत कारण घोटाळा पण केलेला असतो. त्यावरही काय काय केलं पाहिजे हेही बोलणार आहे. मजा आहे का? Yes or no? Yes or no? हो की नाही? उद्या either YouTube either Facebook 7:30 sharp हजर राहा. लाईव्ह असणार आहे. रेकॉर्डिंग ठेवायचं की नाही तुम्ही मला सांगा. जर तुम्हाला वाटत असेल रेकॉर्डिंग ठेवायचं तर तुम्ही आळशी लोक आहात, कारण तुम्हाला वेळेचं महत्व नाही. आणि जर तुम्ही म्हणत असाल की सर हजर राहू, तर जो शेवटपर्यंत हजर राहील ना त्याला काहीतरी आपण कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट ठेवले मी माझ्याकडून, छोटंसं गिफ्ट, not मोठं, छोटंसं गिफ्ट काहीतरी ठेवूया, चालेल? सो तुम्हा सर्वांचे खूप सारे आभार आज हे सगळं. आणि मी पर्सनली खूप खुश आहे, कारण ऍक्च्युली खूप दिवसांपासून हे करायचं होतं. सांगेल मी तुम्हाला का नव्हतं होत माझ्याकडून आणि काय चालू आहे माझ्या पर्सनल आयुष्यात. मी काही गोष्टींमुळे पण मी पण हे सगळं करताना मी पण कशा अडचणीत जातो. So I am not like a भगवान बिगवान, I am not a bigger consultant, मी पण प्रॉब्लेम मधून जातोय. सो आपण अनुभवातून डिस्कस करू, राईट? मजा करूया. चलो, तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. जीवन माई सर, मी पण खूप एक्सायटेड आहे. उद्या 7:30 ला भेटूयात. Bye bye.